महाराष्ट्रात सर्वाधिक marathi बोलणारे जिल्हे, यात पाचव्या क्रमांकावर आहे अहिल्यानगर जिल्हा. जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणनव्वद टक्के लोक marathi बोलतात. चौथ्या क्रमांकावर एकोणनव्वद पॉईंट सोळा टक्क्यांसह कोल्हापूर जिल्हा येतो. एक्क्याण्णव पॉईंट बावीस टक्के marathi भाषिक सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. दुसरा आणि पहिला जिल्हा सांगण्याआधी एक लाईक करून आपल्या aflatooon चॅनलला सुद्धा फॉलो करून टाका. तर दुसरा क्रमांक लागतो सातारा जिल्ह्याचा. येथे त्र्याण्णव पूर्णांक शून्य पाच टक्के लोक marathi बोलतात. आणि पहिल्या क्रमांकावर आहे विदर्भातील भंडारा जिल्हा. जिल्ह्यातील त्र्याण्णव पूर्णांक एकोणीस टक्के लोक marathi बोलतात. तर सर्वात कमी marathi भाषा बोलल्या जाणाऱ्या जिल्ह्यांमध्ये चौथ्या क्रमांकावर मुंबई शहर फक्त पस्तीस पॉईंट शहाण्णव टक्के. तिसरा क्रमांक लागतो मुंबई उपनगरचा, पस्तीस पूर्णांक बावीस टक्के लोकच marathi बोलतात. दुसरा क्रमांकावर आहे धुळे जिल्हा, इथे फक्त तेहतीस पूर्णांक अठ्याहत्तर टक्के लोकच marathi भाषिक आहेत. तर मोठी लोकसंख्या अहिराणी आणि भिल्ली भाषा बोलतात. आणि सर्वात कमी marathi भाषा बोलली जाते नंदुरबार जिल्ह्यात. इथे फक्त सोळा पूर्णांक शून्य सहा टक्के लोकच marathi बोलतात. तर भिल्ली पंचेचाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के आणि अहिराणी दहा पॉईंट शेहेचाळीस टक्के लोक बोलतात. तसेच मालेगाव या शहरात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या उर्दू बोलते. तर हा सर्व डेटा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार होता. आता तर marathi भाषिक लोकांची संख्या नक्कीच घटली असेल. बाकी तुमचं यावरती काय मत आहे नक्की कमेंट करून सांगा आणि सर्वांना शेअर करून फॉलो करा aflatooon.